नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात शिरसगाव येथे सुखोई 30 विमान कोसळून दोन पायलट जखमी झाले आहेत. सर्वत्र लोकसभा निकालाची उत्कंठा शिगेला पोहोचली. अशातच निफाड तालुक्यातील शिरसगाव येथे द्राक्ष बागेशेजारी सुखोई 30 हे विमान कोसळले. यामध्ये दोन पायलट होते. दोघेही पायलट यांनी प्रसंगावधान राखून उड्या घेतल्या, त्यामध्ये ते जखमी झालेत. विमान कोसळले तेव्हा बाजूलाच महावितरणाची थ्री फेज सप्लायचे कनेक्शन होते, त्यामुळे तेथील तारा तुटल्यात. विमान नेमकं कशामुळे कोसळलं हे अजूनही समजू शकलं नाही. तांत्रिक बिघाड झाला की अजून काही कारणांमुळे हे HALचे पथक आले की समजू शकते. विमान कोसळताच भला मोठा आवाज होऊन लागलीच विमानाने पेट घेतलाय. त्यामुळे परिसरामध्ये बघ्यांची गर्दी झाली होती. नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.